पोलीस प्रशासनानं जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी करायची आणि हेल्मेट सक्ती करायची हा निर्णय घेतला, त्यानंतर Kolhapur करांना काय वाटतंय, तिथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया.
पोलिसांनी कुठे 100 दे, कुठे 200 दे असं करून लोक जाते. त्यापेक्षा हेल्मेटसक्ती केलेली चांगली. हेल्मेट असलं की सगळ्यांनाच बरं पडते. उगाच पोलिसांची भर करायची आणि हे काय उपयोगाचं नाही. 100-50 घेऊन सोडते, यात मागणं काय अडचणीच आणि परत हेल्मेटचं सक्ती असली की सगळ्यात चांगलं आहे.
हेल्मेट घातल्यानंतर शहरामध्ये हेल्मेट घालणं योग्य नाहीच आहे, कारण इकडं वळायचं तिकडं वळायचं, हे हवे म्हणता हे एक ठीक आहे, कवा तरी जाणार, हे घातलं योग्य आहे. शहरामध्ये प्रत्येक गोष्टीला आता समजा एखादा वृद्ध चालला आहे आणि एखाद्याला धडकून गेला तर तुम्ही त्याला कसं पकडणार?
जेव्हा आपण पोलीस पकडतात म्हणून आपण किंवा दंड लावतात किंवा हेल्मेटचं आपल्या ओझं होतो, त्रास होतो चालवताना, म्हणून असं म्हणणं आपलं चुकीचं आहे. जेव्हा एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो तेव्हा त्याची खरी किंमत कळते. आणि
हेल्मेट नाही घातलं तर काहीतरी 500 रुपये दंड केला आहे सरकारने, बट लोक आता 300 रुपयाचं हेल्मेट वापरायला लागलेत, पण त्या हेल्मेटची सेफ्टी नाही आहे, फक्त दिखावा आहे, जेणेकरून फक्त तो रेट म्हणजे जो आपल्याला फाईन लागणार आहे तो फक्त माफ होण्यासाठी लोक हेल्मेट वापरतात.
आज पोलीस प्रशासनाची भूमिका त्यांनी अशी जाहीर केली की आम्ही सक्ती करणार नाही, जनजागृती करणार. निश्चितपणे जनजागृती या गोष्टीसाठी करणं गरजेचं आहे आणि हेल्मेट वापरणं देखील चांगलं आहे, वाईट काय नाही असं माझं देखील पर्सनली मत आहे, पण जनतेवर लादून नको ही आमची भूमिका होती.